एकदा विचार करून पहा की रात्री अचानक जंगलातून मोर, चिमण्या आणि इतर पक्ष्यांचा ओरडण्याचा आवाज येत आहे आणि हा आवाज म्हणजे आम्हाला वाचवा, आमचं घर वाचवा असा भयानक आहे. मग तुम्ही इतका आवाज कसला येतो हे पाहायला तुमच्या घरातून बाहेर येतात आणि तुम्हाला जंगल तोडण्यासाठी आलेल्या अनेक जे सी बी आणि ट्री कटर हातात घेतलेले हजारो हैवान दिसतात. आता हा सीन काही मूवीमधला नाहीये, तर तेलंगणा सरकारने हैदराबाद युनिव्हर्सिटी लगत असलेल्या कांचा गाचीबोली जंगलात हे कृत्य केलंय. आणि कशासाठी तर I T hub बांधण्यासाठी. पण या तेलंगणा सरकारला या बिचाऱ्या प्राण्यांचं, पक्ष्यांचं घर तोडून तिथेच काही हानिकारक डेव्हलपमेंट करायची आहे आणि फॉरेस्ट ॲक्टनुसार देशात कुठलंही जंगल तोडायचं म्हटलं तर आधी केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागते. मग तेलंगणात तर काँग्रेसचे सरकार आहे, मग त्याला हे जंगल तोड करण्याची परमिशन केंद्रातल्या भाजप सरकारने दिली होती का? आणि दुसरं म्हणजे विद्यापीठाची जागा होती, मग तिथल्या अधिकाऱ्यांनी सरकारला ग्रीन फ्लॅग दिला होता का? या सगळ्या भयानक प्लॅनिंगची स्टोरी पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. हैदराबाद शहरातील कांचा गचिबोली येथील चारशे एकर जमीन नेमकी सरकारची आहे की विद्यापीठाची आहे याचे दोन व्हर्जन आहेत. त्यात विद्यापीठाच्या व्हर्जननुसार एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जेव्हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश एकच राज्य होतं तेव्हा हैदराबाद विद्यापीठ स्थापन झालं होतं आणि त्यावेळी विद्यापीठाला दोन हजार तीनशे चोवीस एकर जमीन तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी राष्ट्रपतींच्या नावाचं राजपत्र काढून शैक्षणिक उपयोगासाठी दिलं होतं. आता त्यानंतर पंचवीस ते तीस वर्ष ती संपूर्ण जमीन हैदराबाद विद्यापीठाने सांभाळली. पण दोन हजार दोनमध्ये धूमधडाक्यात नॅशनल गेम्स आंध्र प्रदेशमध्ये झाले आणि या लेगसीला पुढे चालवण्यासाठी तत्कालीन आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, जे की सध्या भाजपसोबत आहेत, त्यांनी या विद्यापीठाच्या जागेतील आठशे पन्नास एकर जमीन तेरा जानेवारी दोन हजार चारमध्ये एका I M G नावाच्या खाजगी कंपनीला आठ पॉईंट दोन पाच करोड रुपयात दिली. कशासाठी तर स्पोर्ट्स फॅसिलिटीज डेव्हलप करण्यासाठी. आता त्यावेळी विद्यापीठाकडून काही वाद झाला नाही, पण चंद्रबाबू नायडू यांच्यानंतरचे मुख्यमंत्री डॉक्टर वाय एस राजशेखर रेड्डी यांनी दिलेली जमीन माघारी घेतली व ती डील कॅन्सल केली. कारण त्यांचं म्हणणं होतं की I M G company fraud आहे आणि ही जी जमीन आहे ती फक्त शैक्षणिक उपयोगासाठी आहे, म्हणून त्यांनी ती डील क्लोज केली होती. आता या गोष्टीचा I M G कंपनीला राग आला आणि त्यांनी सरकारला कोर्टात खेचलं. ही केस वर्षानुवर्ष चालत राहिली आणि शेवटी तब्बल एकवीस वर्षांनी म्हणजे मार्च दोन हजार चोवीसमध्ये तेलंगणा हायकोर्टाने ती आठशे पन्नास एकर जमीन सरकारचीच आहे असा निर्णय दिला. आता ती I M G company supreme कोर्टात पोहोचली, तिथंसुद्धा सुप्रीम कोर्टाने सरकारच्या बाजूने निर्णय दिला. आता ही आठशे पन्नास एकर जमीन सरकारच्या मालकीची आहे असा निर्णय हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिला म्हटल्यावर बाकी विद्यापीठाची जमीन पण सरकारचीच आहे असं बोललं जाऊ लागलं आणि त्याला सपोर्ट दिला सुप्रीम कोर्टाने. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये केंद्र सरकारने या विद्यापीठाला जी जमीन दिली त्याचा काहीही कागदोपत्री पुरावा नाही आहे, म्हणून ही सगळी जमीन सरकारचीच आहे असं सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता. आता या निर्णयाने सरकारला वाटलं की ही जमीन आपलीच आहे, मग त्यावर काय करायचं ते पण आपणच ठरवणार, म्हणून त्यांनी विद्यापीठाला आम्ही कोणती जमीन वापरणार आहोत, त्यावर काय करणार आहोत हे न सांगता रात्री तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशन यांच्या माध्यमातून चारशे एकर जमिनीचा लिलाव करण्यात येणार होता आणि त्यासाठी ही जंगलतोड सरकारने सुरू केली होती. आता रेवंत रेड्डी सरकारला आपण हे चुकीचे करत आहोत हे आधीपासूनच माहिती होतं आणि म्हणून जंगलतोड करायची तारीख आणि वेळ ही सरकारने जाणून बुजून निवडली होती. कारण तीस मार्चला रविवार होता, म्हणजे देशातील इतर सर्व मोठमोठ्या कोर्टांना सुट्टी होती व रात्रीच्या अंधारात गेल्यावर कोणालाही भनक न लागू देता जंगलतोड करायची आणि सकाळ झाली की कोणतंही कोर्ट किती प्रोटेस्ट जरी झाला तरी एकदा झाडे तोडली की मग कोण काय करते असा सरकारचा प्लॅन होता. पण विद्यापीठामधील काही विद्यार्थ्यांनी रात्रीच्या अंधारात सुद्धा ही कत्तल थांबवण्याचा चांगले प्रयत्न केले आणि दिवस उजडला की मग सर्वच विद्यार्थी, शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांनी घटनास्थळी जाऊन प्रचंड आंदोलन केलं. पण एक मिनिट, तुम्हाला या व्हिडिओची स्क्रिप्ट आणि एडिटिंग आवडली ना आणि तुम्हालाही माझ्यासारखी व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर मी तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स खास तुमच्यासाठी डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये माहिती नक्की भरा. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. आता असे आंदोलन होईलच हे सरकारला आधीपासूनच माहिती होतं, म्हणून त्यांनी या बुलडोझरसोबतच भली मोठी पोलीस फोर्ससुद्धा पाठवली होती आणि त्या पोलिसांनी जे विद्यार्थी कामाच्या मध्ये येत आहेत, मशीन थांबवण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्यांना हाणून मारून ढकलून आणि शेवटी तर लाठीचार्ज करून तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अनेक विद्यार्थी त्यात जखमी झाले आणि त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आणि हद्द म्हणजे जे विद्यार्थी या सगळ्यांची शूटिंग करत आहेत किंवा काही लोकांनी ड्रोनच्या माध्यमातून जंगलात काय चाललं आहे हे रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला, त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. म्हणजे सरकारने ही घटना बाहेर न जाऊ देण्यासाठी एकदम फुलप्रूफ प्लॅन तयार केला होता. पण सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही या उक्तीप्रमाणे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि विद्यार्थ्यांच्या सातत्याने केलेल्या आंदोलनामुळे दोन एप्रिलपर्यंत संपूर्ण देशात ही घटना वाऱ्यासारखी पोहोचली. तोपर्यंत तेलंगणा हायकोर्टात त्याच दिवशी या जंगलतोडीविरोधात दोन पी आय एल म्हणजे जनहित याचिका दाखल झाल्या होत्या. त्यात पहिली वाता फाउंडेशन यांची होती. त्यांचं म्हणणं होतं की तेलंगणा सरकारने जी ही जमीन त्यांच्या T G I I C म्हणजे तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशन यांना दिली, ही गोष्टच इलिगल आहे. कारण या टी जी आय आय सीचं कामच आहे की इन्फ्रास्ट्रक्चर उभारायचे किंवा कंस्ट्रक्शन करायचे आणि ही जी जागा आहे ती डीम फॉरेस्ट आहे, म्हणजे तिथे काहीही करायच्या आधी केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागेल. म्हणून मग तुम्ही ही जागा त्या टी जी आय आय सीला दिलीच कसं काय असा प्रश्न त्या पी आय एलमध्ये वाता फाउंडेशनने सरकारला विचारला होता. तर दुसरी पी I L एका निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर बाबुराव कल्पला यांनी दाखल केली होती आणि त्यांचा मुद्दा पण महत्त्वाचा होता. त्यांच्या म्हणण्यानुसार या जंगलाला जो कोणी कापत आहे, मग ते जंगल रिझर्व्ह घोषित केलेलं असलं किंवा नसलं तरी तो संविधानातील आर्टिकल एकवीसचे उल्लंघन करत आहे. आता हे आर्टिकल एकवीसमध्ये काय आहे तर राईट टू लाईफ आणि क्लीन एन्व्हायरमेंट, म्हणजे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार व स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार. त्यांचं म्हणणं होतं की जर हे जंगल कापलं तर हैदराबाद शहरातील तापमान एक ते दोन डिग्री सेल्सिअसने वाढेल.
जमिनीतील पाण्याची पातळी कमी पण होऊ शकते किंवा हवेचं प्रदूषणसुद्धा वाढू शकतं. म्हणजे जनतेच्या जीवाला धोका निर्माण करण्याचं काम हे जंगलतोड करू शकतं. आता जनतेच्या जीवाला धोका म्हणजे आर्टिकल एकवीसचे उल्लंघन. आता या दोन्ही जनहित याचिकांना ऐकून तेलंगणा हायकोर्टने तत्काळ ही जंगलतोड थांबवावी असे सरकारला आदेश दिले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीन एप्रिलला सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेलंगणा सरकारला सुनावलं व आम्ही पुढचे आदेश देऊपर्यंत एकही झाड कापलं गेलं नाही पाहिजे अशा सूचना दिल्या आणि तेलंगणाच्या सचिवांना या सगळ्या घटनाबाबत एक अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील सुप्रीम कोर्टाने दिल्या. आता इथपर्यंत आपण पाहिलं की एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जमीन मिळाली, ती परत सरकारने घेतली, कोर्टात केस चालली व त्यानंतर जंगलतोड सुरू झाली आणि विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे ही जंगलतोड थांबली. पण या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की या जंगलाला तोडण्याची परमिशन केंद्र सरकारने दिली होती का, तर त्याचं उत्तर पाहूयात. आता भारतात दोन प्रकारच्या जमिनी आहेत, एक तर फॉरेस्ट किंवा वनक्षेत्र किंवा दुसरं रेव्हेन्यू किंवा उत्पन्न देणारी जमीन म्हणजे रेव्हेन्यू लँड. आता देशात जेवढे छोटे मोठे जंगले आहेत ते सर्व नोटिफाईड आहेत, म्हणजे सरकारने त्यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकून ठेवलं आहे, जसं की reserve forest, protected forest, state, commercial, private अशा अनेक प्रकारचे जंगलांचे वर्गीकरण केलेले आहे आणि त्यांना राखण्यासाठी फॉरेस्ट गार्डसुद्धा नियुक्त केलेले आहेत. पण देशात अजूनही काही ठिकाणी असे आहेत जे की नजर चुकीने किंवा खूप वर्षापूर्वी तिथे काही नव्हतं पण आता जंगल झाले आहे, अशा जंगलांना प्रोटेक्शन मिळालेलं नाही आहे आणि तशाच प्रकारात हे कांचा गोचीबोलीचं जंगल आहे. पण तरी सरकारने जिथे जास्त प्रमाणावर झाडे आले आहेत, पाण्याचे स्रोत आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्या ठिकाणांना सुद्धा डीम फॉरेस्ट म्हणून घोषित केलेलं आहे आणि या जंगलांना तोडण्यासाठी सुद्धा केंद्र सरकारची परवानगी घ्यावीच लागते. पण आपले रेवंत रेड्डी यांनी स्वतःच्या जंगलाला रेव्हेन्यू लँड समजून हे कांड केले आणि त्यांचे रेव्हेन्यू मंत्री तर असं म्हणालेत की आम्ही म्हणजे सरकारने या जागेची मालकी हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात सिद्ध केलेली आहे आणि या जागेतील एक इंच जमीनसुद्धा विद्यापीठाची नाही आहे आणि आम्ही ही जागा कोर्टातून मिळवली असल्याने जर विरोधक किंवा इतर आंदोलकांनी जर काही अडचणी आणण्याचा प्रयत्न केला तर ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. बघा, म्हणजे हा मंत्री किती हुशार आहे, ते स्वतः कांड करून दुसऱ्याला ऐकवतात. आता पुढे काय होईल हे आपल्याला वेळच सांगेल, पण तरी आपण सर्वांनी जसं या जंगलासाठी आवाज उठवला आहे तसं देशातील इतर जंगलांसाठी सुद्धा आवाज उठवला पाहिजे, कारण हे झाडे, जंगल, प्राणी, पक्षी हे सगळे नैसर्गिक अमूल्य ठेवा आहे आणि याने आपले जीवनचक्र सुरळीत चाललं आहे आणि जर आपण यांनाच नष्ट केलं तर आपण पण नष्ट होऊन जाऊ. त्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढे झाडे लावा, त्यांना जगवा, तरच ते आपल्याला जगवतील. तर हे होतं संपूर्ण प्रकरण आणि मला विश्वास आहे की हे तुम्हाला शंभर टक्के समजलं सुद्धा असेल. तर मग एक लाईक तर बनतोच आणि काही जर डाऊट्स असतील तर कॉमेंट्समध्ये विचारा व ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील फॉर्ममध्ये माहिती नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.